या खाजगी फायनान्स कंपनीकडून महिलांची फसवणूक महिलांनो सावधान फायनान्सकडून कर्ज घेत आहे हल्ली संपूर्ण महाराष्ट्रात मिनी फायनान्स कंपन्यांचे पेव फुटलाय महाराष्ट्र राज्यात महिला बचत गट म्हटल्यावर आपसुकच फायनान्स कंपनीचं नाव येतं महिला बचत गटाच्या माध्यमातून हजारो महिलांनी आपल्या प्रपंचाला हातभार लावलाय मात्र महिला बचत गटातील अनेक अडाणी महिलांचा गैरफायदा घेऊन याच फायनान्स कंपन्या मोठ्या प्रमाणावर फसवणूक करत आहेत असाच धक्कादायक प्रकार सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यात घडलाय पंढरपूर शहरातील खाजगी फायनान्स असलेल्या इक्विटास नावाच्या फायनान्स कंपनीने एका गावातील महिला बचत गटाच्या सर्व महिलांचे ओरिजिनल कागदपत्रे इक्विटास फायनान्स कंपनीनं गेली पंधरा दिवसांपूर्वी कर्ज देण्याच्या बहाण्यानं घेतली त्यावेळेस इक्विटॉस फायनान्स कंपनीचा मॅनेजर सुद्धा आला होता त्या अनुषंगाने या सर्व महिला पंढरपूर येथील लिंक रोडवर असलेल्या ऑफिसला भेट दिली असता त्या सर्व महिलांना धक्काच बसला कारण त्या सर्व महिलांना पैसे नसल्याच्या कारणावरून बाहेर काढण्यात आले याबाबत आम्ही फायनान्स मॅनेजर यांना विचारले असता त्यांनी याबाबत बोलण्यास नकार दिला मात्र आम्ही या महिलांशी संपर्क साधला असता धक्कादायक प्रकार उघडकीस आला इक्विटॉस फायनान्सच्या बाबत पहा उपस्थित महिला काय म्हणाल्या अश्विनी पाखरे मी बोलते काशीगावात ना काशीगाव गवळे गल्लीत नाही मी तिथनं गट केलंय पंधरा दिवस झालंय पंधरा दिवसाचे वर झालंय आणि रोज आम्हाला सर फोन करून काय म्हणते ते आणि जे दिवशी आमचे फार्म भरून नेले त्या दिवशीच आमचं मेसेज आहे तर काय म्हणलं आम्हाला तुमचं आता झालंय म्हणलं सगळं आणि आम्हाला दहा मिनिटात या म्हणून सांगितलं ज्या दिवशी आमचं फार्म भरलं त्या दिवशी मग त्या काय म्हणलं आम्हाला होऊन जाईल तुमचं आणि तुम्ही सगळे ज्यांची गाडी असले तर लगेच या म्हणलं आणि परत दुसऱ्या दिवशी आम्हाला सर लोक आले ते काय म्हणलं की तुमचं होऊन जातं ते मेसेज येणार आहे तुमचं थांबा एक दोन दिवस थांबा तीन दिवस थांबा असं म्हणून आम्हाला रोजच सांगितलं ते तरी बी आम्ही काय म्हणतो जाऊ द्या सरांना म्हणजे नेमकं आम्हाला होते का नाही एवढं सांगा त्या काय म्हणलं तुमचं झालंय सक्सेसफुलचं मेसेज सुद्धा कामाला आलाय मी फोन केले जाधव सरांना जाधव सरांना केलतय मग त्या परत आम्हाला मेसेज आला किती वेळेस पाच वेळेस आम्हाला मेसेज आलाय झालाय म्हणून मग आमचं मेसेज आलंय म्हणजे चाळीस हजारचं मग आलं कसं नाही आम्हाला पैसे मग ह्यानी पंधरा दिवस वर झालं आमचे बँक पासबुक आधार कार्ड मतदान ओळखपत्र सगळं नेले ते आमचे मालकाजण आमचं नेहलत ओरिजनल घेऊन ओरिजिनल घेऊन घेऊन गेले ते झेरॉक्स नाही ओरिजिनल आमचे सगळं कागद घेऊन गेले ते आणि आम्ही फोन लावते तर आम्हाला कसं बोलतो ते तुम्हाला दम नाही का मावशी होऊन जाईल तुमचं मग तुमचं होते म्हणून तुम्हाला सरसर का फोन कशाला लावायचं तुम्ही हे असं आम्हाला रोज बोलते जाधव सर जे मॅनेजर आलेले आमच्या गट पास करायला ते मॅनेजर आणि जर आमचे कागद भरलेले ते मॅ ते सर म्हणतो ते आम्हाला मग आम्ही काय म्हणलो सर आम्हाला नीट बोला होते का नाही नाही म्हणलं तर गट पास कॅन्सल केलं तर आम्हाला काय फरक पडत नाही ते काय म्हणले होऊन जाईल ते काय म्हणजे मेसेज जर तुमचा आले होतच करू शकत नाही असं म्हणून आम्हाला सांगितलं होय म्हणून आम्ही एवढे दिवस थांबलो थांबलो किती दिवस पंधरा दिवस हिथ का आमचे आमचे गडी घरचे गडी येत होतं दोन चार वेळा तिने येऊन गेले ते काय म्हणलं तर होऊन जाते एकदा काय म्हणलं हेनी आजार आणि मेन सरांना आम्ही फोन केलो तो ब्रँच मॅनेजरला त्या काय म्हणले की आम्ही मुंबईला चाललो आहे काय ट्रेनिंग आली आम्हाला म्हणले आणि त्या सर सांगोलचे सर होते कुठलं ते म्हणले बरं म्हणाले आम्ही म्हणलं बरं जाऊ दे तुमची अडचण आहे पंधरा दिवसानंतर आता आल्यावर करा त्या म्हणल्या आठ तारीखला या तुमच्या गटाचं जा, होऊन जाते नक्की म्हणलं हे सगळं बाया किती दिवस झाले बसले ते मग हे बाया एवढे दिवस झालं बसले मला करायला पाहिजे ना आता या बायांना आम्ही रोज आता काय बोलायचं का माझी हजेरी थांबाच म्हणते ते आणि आम्हाला कारण काय सांगते ते चार वाजेस तर आलो एक वाजेस आलो दोन वाजेस आलो डॉक्युमेंट परत मागवले का तुम्ही तर डॉक्युमेंट्स आम्ही काय म्हणले होत नाही तर सर आम्हाला कागद तर द्या आम्ही दुसरीकडे बघू द्या अडचण आहे आम्ही असं म्हणून आम्ही सांगितलं आम्ही दुसऱ्या माणसाला पैसे द्याय जातात त्यासाठी आम्ही गट काढलो अडचण आहे म्हणून आम्ही गट काढलोय ना जर आम्हाला अडचण नव्हती तर आम्ही गटीच काढले नसते ते मग या सरांना म्हणले तर होतेच म्हणले ना नाही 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 दिसत होतो मग एवढे बाया मला काय म्हणते ते आता बाया अश्विनी मावशी तुम्ही गट बसवला आता एवढे दिवस आम्हाला कामाची हाजरी आणि आम्हाला चार चारशे रुपयांना आमची हाजरी आम्हाला काय सांगू नका हे जे ताजून बायात दवाखान्याचं हे जे आहे ते म्हणून आले नाही ते बाया जेवढं बाया आले ते दहा बायांचं गट आहे हे सात आठ बायाच सात बाया आले ते अजून हे जिथलं बायात दवाखान्याला हे ला म्हणून थांबले ते मागं मग ह्याने करा करायला पाहिजे ना नाही म्हणल्यावर मग एवढ्या महिलाचे कागद नेहालेच कशाला तुम्ही मग ते आमच्या कागदावर तुम्ही दुसरं काहीतरी केलं असले तर मग पुढं आम्हाला आमच्या लेकरांना यायला त्याला अडचणी येणार मग त्यासाठी आम्हाला म्हणते आम्हाला तर या तर लोन पाहिजे नाहीतर आता काय म्हणणं आलं त्यांचं हे काय म्हणते ते आमच्याकडे पैसे नाही आम्ही वाटप करू शकत नाही आमच्याकडे आता पैसेच नाही ते तुमचे एक नाही शंभर दीडशे माणसाचं आम्ही कागद गुतवलेले आहेत तर होऊन जाईल असं आता आमच्याकडे सध्या पैसे नाही तुम्ही एकटेच नाही तर असं म्हणून मला म्हणते ते बघा हे मेसेज आहे हे मेसेजवर आमचं होते म्हणून सांगितलं चाळीस हजारचे मेसेज आलं मग काय म्हणल्यावर नाही म्हणून सांगायचं असं दोन मेसेज आले त्यामध्ये एक सव्वीस तारखेला आलं आहे किती सव्वीस तारखेचं आलं आहे एक तीस तारखेला एक आला आणि एक सव्वीस तारखेला आलाय असं दोन मेसेज आम्हाला आले बरं आम्ही नाही म्हणलं नाही म्हणायचं होतं मग ना आधी कशाला माणसाला लावायचं दहा बाया इंटलं फालतू दिसते ते का तुम्ही होऊन आमच्या तिथं आला गळं ह्याच्यात गट करतो म्हणून आलं मग आले म्हणल्यावर करायला पाहिजे ना नाही म्हणल्यावर नाही म्हणून सांगायचं तर मग तुम्ही आता कंपनीत आल्यावर म्हणतो अजून मग तुम्हाला दम नाही काय दम नाही म्हणजे एवढे बाय दिसते त्यांना लेकरं बाळ घेऊन बारके बारके लेकर फिरायला आम्ही आणि एक दिवस तर ज्या दिवशी त्यांना गट पास करायला त्या दिवशी आम्ही येळवर बसलो आणि त्या आम्हाला म्हणलं आलोच आलो दहा वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत बसलो बसलो घरी सगळे बायका कामाच्या बुडून घरी बसल्या होत्या मग त्या म्हणते त्या आमच्या हजेरी दिवसभर बोलली कामाच्या घरी राहिलो हप्ता नाही भरला आम्हाला म्हणते ते मावशी तुम्ही जर हप्ता नाही भरला तर आम्ही तुमच्या घरात न शिरून आमच्याकडनं जेवढं होईल जेवढं आम्ही तुम्हाला चाळीस हजार रुपये वाटप केलोय ते चाळीस हजार रुपये जर आम्ही तुमच्या घरी शिरून काय वस्तू चाळीस हजारची घावील ते नेणार आणि आमच्या तिडक तुम्छ गटाला हे माणसं जे आहेत पोरं कुठल्या बाहेरचे नाहीत लोकल पोरं आहेत हप्ता वसूल केल्याशिवाय जात नाही